नमस्कार मंडळी, तर कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आता वाजले सकाळचे पावणे अकरा. तर स्वागत आहे आज आपला आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मी आत्ताच रुद्रांशला शाळेत सोडून आले. आजपासून मुलांची शाळा चालू झाली. दोन तीन दिवस घरी होते, मस्तपैकी दंगा चालला होता. काल तर पूर्ण दिवस खेळत चालला होता त्यांचा. तर आता गेले सगळे शाळेत गेले, सगळं शांत शांत झालं. असायचं तिला काय जे भेटत ते खेळायचं. तर आज मंगळवार आहे आणि आम्हाला पण उपवासच आहे, मला उपवास आहे. तर मग सकाळी मी तांदूळ भिजायला घातले शाबू. आता कुकर झालाय, बटाटे उकडले त्याच्यामध्ये. तर बटाटे घातल्यापेक्षा जरा खिचडी छान लागते. कशी करते लगेच नाही करणार, म्हटलं थोड्या वेळाने करीन, अजून तासभराने. सकाळी ना एक पेरू खाला होता रुद्रांशचा, आवडला ना तेव्हा मग एक पेरू कट केला होता, त्याला पण दिला थोडा आणि मग मी पण खाला. पण ना जरा भूक लागल्याने झाले काय ना, सकाळी सकाळी जरा खायची सवय. सकाळी एकदा पोटभर खाला ना की मग दिवसभर काही एवढं वाटत नाही. पण आता अजून कसं काही खाला नाही. तर लाईट नऊची रात्री कधी गेली काय माहिती, सकाळी आत्ता आली, पंधरा वीस मिनटं झाली लाईट आली. तर अरे हो, चला शेंगदाण्याचं कूट बारीक करून ठेवते, कारण मला खिचडीला लागेल ना. चला पहिला आणि व्हिडिओमध्ये मी आता तुम्हाला थोड्या वेळाने दाखवेल की रात्री काय पार्सल आले ते, मी काय ऑर्डर केले होते ते. तर नक्की व्हिडिओ पुढे पहा आणि व्हिडिओ स्किप न करता पहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला
तर आपले बटाटे उकडून झालेत, जरा कुकर थंड होऊन देते. आणि इथं शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे बारीक करून. आता आहे शाबू आणि ते थोडेसे ना आबडधोबड मी काही शेंगदाणे बारीक केलेत. तर आता ना कुकर पाहते, बटाटे सोलून घेते. तुम्हाला एक दाखवायचे. हा पहा, मी ना बघा ना याच्यात आहे ना एक किलो बसले बरोबर मीठ. मिठासाठी माझं खूप दिवस चाललं होतं बरं का, बरेच दिवस चाललं होतं की मिठासाठी आपल्याला एखादी काचेची बरणी पाहिजे का, काचेची बरणी पाहिजे. पण काल हे फायनली घेऊन आले. बघा ही कसली आहे, डाबरची आपली हनी ना त्याची, पण ती संपली होती, मग केली मस्त याच्यासाठी.
छान वाटते ना. फक्त एवढंच का मला इथं ना ही आपली अशी इथं कोपऱ्यातच ठेवायला लागणार आहे, कारण आहे ना उगाच इथून परत घेताना वगैरे पडायला नको. तर पहा याच्यात मी हे ठेवलं आहे ना तूप, ती पण त्याचीच आहे. ही एक शेजारी आहे ती आहे रसगुल्ला आणला होता त्याची. तर म्हणजे असं ठेवलं आहे मी, कधी कसं काचाची लागतं ना कशाला पण. तर ती बरेच दिवस रिकामी होती, पण आता त्या दिवशी तूप भरलं आहे मी त्याच्यात, तर छान झालं आहे आपलं तूप बरं का. तर चला आता ना पहिले बटाटे सोलूनच घेते. झालाय कुकर थंड, बाहेर पाऊस चालू आहे चांगलाच. तर पहा पाऊस चांगलाच येतोय आत बरं का. जरा बुरबुर होती सकाळी, पण आता चांगलाच वाढलाय पाऊस. ढग आलेत आकाशात चांगले. चला बटाटे झाले थंड, एवढेच टाकते चार पाच. आता घेते अगोदर सोलून, चांगले उकडलेत. बटाटा टाकल्यावर कशी खिचडी पण छान लागते ना, आणि जरा मेन म्हणजे मऊ पण राहते. म्हटलं चला, आणि आपल्या ऋदूला खिचडी जास्त आवडते बरं का. हा सईला पण, सईला पण आवडते हो, सईला पण आवडते. फक्त ना ती खात नाही, पण तिला आवडते खिचडी ना सई. हा बघा चांगले उकडलेत बटाटे. म्हटलं उकडतात का नाही. कधी कधी काय होतं, एखादा बटाटा उकडतो, एखादा उकडतच नाही, असं होतं बऱ्याचदा असं होते. किंवा एक पूर्ण बटाटा आहे ना, अर्धी बाजू उकडती, अर्धी बाजू उकडतच नाही. सई काय करती, मी जसं बोलल ना तसं तिचं चालू असते. हम्म हो हो काय हा देते हा. झाले आपले बटाटे सोलून. आता घेतेच मी खिचडी गरम गरम करून. हम्म मिरची घेतली ही ना जरा तळते, म्हणजे खिचडी करतानाच आहे ना थोडीशी तळून घेते. त्या तळणीच्याच मिरच्या आहेत, थोडीशी अशी फ्राय करते त्याच तेलात, म्हणजे खिचडी खाताना जरा तोंडी लागलं तर असे काप करते त्याचे. आणि हे खिचडीसाठी ही आपली तिखट आहे, वाटून पण घालते बरं का मी कधी कधी खिचडीला मिरची, पण जास्त असल्या आता काय थोडीच आहे म्हटलं मग कशाला. तर चला आता रेडी आहे. हे बटाटे पण कापूनच घेते, बटाटे लगेच नाही घालणार, खिचडी थोडीशी शिजली ना मग आपले घ्यायची वरून टाकून. तर इथं आपली खिचडी आता होत आहे, पहिलंच पाच मिनटं आता ना फक्त हा सईला पण खायची. तर चला जरा वेळ ना झाकण ठेवते. आता मीठ टाकायचं राहिले फक्त, मग झाली. तर इथं रेडी आहे आपली खिचडी. आता घेते जेवायला. तर तुम्ही पण या गरमागरम खिचडी खायला. खिचडी ना गरम गरमच छान लागते, नंतर थंड पडली का मग नाही चांगली लागत आहे. हो सईला पण देणार आहे मग, सईला पण देणार आहे बरं का, आपल्या सईला पण आवडते खिचडी. हो देते देते मग तुला देऊ. हां हो सईला पण देणार आहे बरं का, सई दीदी आपली. तर चला सईला पण दिली आहे. आता ही रुद्रांशला ठेवते एवढी. हो दीदी दीदी सई नाही म्हणायचं. तर रेडी आहे आपली गरमागरम खिचडी. तर पहा इथं ना मिरच्या मी अशा मस्त चांगल्या तळून घेतल्यात, मीठ टाकले त्याच्या आणि खिचडी. तर चला आता घेते, सईला पण पहा. <laughs> तर चला घेते आता जेवण. दोन दोन पार्सल आलेत माझे. तर पहिलं हे दाखवते. हे हे ना आपल्या व्हिडिओच्या हां व्हिडिओच्या संदर्भातच आहे. तर याच्यात काय आहे मी तुम्हाला दाखवते बरं का. आज बरेच दिवस चाललं होतं आणि एखाद्या शॉपमध्ये पण काय भेटतच नव्हतं चांगलं. मेन म्हणजे फार तेव्हा नारंगावला गेलो तेव्हा पण पाहिलं, हां हां बस बस हां नारंगावला गेलो तेव्हा पण पाहिलं तरी काय दिसलंच नाही. तर म्हटलं चला दाखवते. तर दाखवते आता मी तुम्हाला ओपन करून.
तर हे आहे कॅमेरा, कॅमेराच म्हणतो सॉरी, माईक. तर हा डिजिटेकचा एक माईक मी ऑर्डर केलता, त्यांच्या वेबसाईटवरूनच केलता. बरेच म्हणजे मी पाहिले बरेच जणांचा फीडबॅक याच्यावर चांगला होता. एक गोया का बोया असं एक म्हणून होता बरं का कोणता तरी, तो पण चांगला होता आणि हा पण होता वायरलेस. आणि कसं ना कधी कधी लई आवाजाचा लई इश्यू होतो, तर मग म्हटलं की एखादा पाहिजे आपल्याकडं म्हणून मग तर हे असं पॅकिंग याचं. तर हा आहे माईक, मी पण फर्स्ट टाइमच पाहिलाय. आता म्हटलं चला गरज आहे तिथं, तर असा त्याला असं एक पिन आहे, इथं लावू शकतो किंवा इथं किंवा हातात धरून पण होऊ शकते तो माईक. आणि हे असतं ते काय बोलतात त्याला, कनेक्टर का काहीतरी बोलतात. तर हे हे आपलं काल माईक आलंय. तर कसं ना कधी कधी याची गरज लागतच होती, म्हटलं चला असू द्या. आणि पहिली गोष्ट म्हणजे हेडफोन वगैरे पण नाही आहेत आमच्याकडं, तर म्हटलं चला एखादा घेतलाच पाहिजे, गरजच आहे. आणि त्याच्याबरोबर आहे ना एकदम छान असं ही बॅग आली, पाऊच छोटासा, <laughs> मुलं म्हणतात तंबाखू ठेवायला, एकदम असं छोटासा आहे. मला ना हे जास्त आवडलं, असं आता याच्यातच ठेवायचं असं छान आहे ना, छोटं छोटूसं. तर हे असं, तर हे याच्यात ना चार्जर पण आलंय एक, असा चार्जर पण आहे. मी कालच दाखवणार होते पण काल भरपूर उशीर झालता. रात्री साडेसातला मी आठ दिवस झाले, आठ नऊ दिवस झाले आलंच नाही, मी वाट पाहत होते. आणि हे फ्लिपकार्ट ॲमेझॉन वगैरे त्याच्यावरून नाही, यांच्या वेबसाईटवरूनच ऑर्डर केलेलं आहे, वेबसाईटवरूनच आहे ना ऑर्डर केली होती. तर जास्त कसं फ्लिपकार्टवाला मागं आला होता तो पार्सलवाला, तर त्याला विचारलं मी, तर तो म्हटला की जास्त ना वेबसाईटचा लय प्रॉब्लेम होतो, कधी पार्सल येतं कधी येत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे याची कॅश ऑन डिलिव्हरी पण नव्हती, मी आधीच पे केले होते. तर बापरे मला टेन्शनच होतं, म्हटलं हे पार्सल येते का नाही, पार्सल येते का नाही. पण ते नाही का मॅपमध्ये दाखवत होते की तीन तारखेपर्यंत येऊन जाईन वगैरे असं दाखवत होते. तर फायनली काल आलं.
तर म्हटलं चला तुम्हाला पण दाखवा. तर हे आणि मला ना हे बसलं सातशे रुपयाला, सहाशे नव्याण्णव रुपये, सातशे रुपयाला बसलं. आणि त्यांनी असं दाखवलं होतं कॅश ऑन डिलिव्हरी म्हटलं तर शंभर रुपये एक्स्ट्रा जात होते. तर म्हटलं की जाऊ दे तेवढंच आपले शंभर रुपये वाचतात म्हणून मग मी आधीच पे केले होते, ऑनलाईन केले होते. तर हे एक दाखवलं आणि मी खूप खुश होते. म्हणजे खूप काल ना मला लय आनंद झाला होता. म्हणजे आज पण मला आता मी ना मग रात्रीच एक व्हॉइस ओव्हर केलं याच्या बघा मिनी ब्लॉगमध्ये ना मी आळूची वडीची रेसिपी टाकली आहे. तर रात्री ना हाच माईक यूज करून मी म्हणजे आवाज दिला. तर पहा नक्की तुम्ही कसा चेंज वाटतोच जरा आवाजामध्ये माईकचा ना असं बोलण्यात जरा डेली यूजला काही नाही, कधी पण असं तर कधी व्हॉइस ओव्हर द्यायचा असेल तर मग आहे किंवा असं बाहेर वगैरे असेल तर. आणि ना इको वगैरे नाही होता आवाज याने, कारण काल आम्ही ट्राय करून बघितलं ना तर छान आहे डिजिटेकचा माईक. तर आता फक्त एक हे राहिलं आहे, मा ट्रायपॉड घ्यायचा राहिलं आहे माझा मोठा. तर बघू ते पण आहे ना, कसं इथं ना शॉप वगैरे नाही आहेत आणि कसं बघून वगैरे घेतलं तर बरं वाटतं. मी पहिल्यांदाच असं काहीतरी मागवलं असं ना इलेक्ट्रॉनिक वस्तू वगैरे, नाही तर मी शक्यतो नाही मागवत ऑनलाईन काही, फक्त कपडे वगैरे असेल ड्रेस काही तरच ऑनलाईन, नाही तर हे नाही मागवत. कारण कसं कसं येते कसं नाही, शॉपमध्ये घेऊन कसं आपण परत चेंज वगैरे करू शकतो म्हणून. तर पण नाही चांगलं आहे, याच्यात चार्जिंग पण दिली आणि पूर्ण यांनी असं पॅम्पलेट वगैरे दिले. तर रात्रीचं आम्ही सगळं व्यवस्थित करून घेतलं आणि <clears throat> एक तास लागतो चार्जिंग व्हायला. एक तासानंतर मग चार तास आपण यूज करू शकतो. चार तासांनी चार्जिंग याची कमी होते. तर हे होतं. आणि दुसरं दुसरं पण एक आहे, हे काय आपलं कॉस्मेटिक म्हणते बरवा. बऱ्याच जणांना माहीत असतील बरवाचे प्रोडक्ट, नाही तर काहींना माहीत पण नसेल. तर बॉक्स पहा किती मोठा आहे. याच्यात असं मोठं असं काहीच नाही आहे. खोदा पहाड निकला चुहा अशातली गत होईल बघा. तर ही आहे बरवाची लिपस्टिक, छोटीशीच आहे पण आहे ना यांचे प्रोडक्ट आहे ना तुम्ही नेटवर पहा. माझं ना किती दिवस चाललं होतं, म्हणजे वर्ष झालं मला ना याचे प्रोडक्ट पाहिजे होते. आणि ॲक्च्युली काय होतं माहिती का, मला फक्त ते फ्लिपकार्ट ॲमेझॉन हेच ह्याच वेबसाईटवरून असं ऑर्डर वगैरे करता येत होतं. तर मग मी म्हटलं की म्हणजे त्या ॲपवरनं, तर हे ना त्या ॲपवरती हे अवेलेबलच नाही. मी पर बऱ्याचदा ट्राय केलं एक दोन ॲपवरनं, पण नाहीच. तर मग म्हटलं आता काय करू. आणि ना यांचे प्रोडक्ट खरंच म्हणजे एकदम नॅचरल ह्यानी बनवलेले असतात. शिया बटर, परत ते काय बोलतात त्याला, आपण डाळीत टाकतो त्याला काहीतरीच बोलतात, कोकम वगैरे नाही का, त्याच्यापासून आणि घी वगैरे त्याच्यापासून बनवलेले असतात. आणि काय होतं, आपण काही कार्यक्रम वगैरे असलं का आपलं जास्त लिपस्टिक लावणं होते. तर मग मी म्हटलं की चला आपण आहे ना एक ऑर्डरच करूया. म्हणजे मी ना म्हणजे एक दोन जणींना सांगितलं पण की पहा कुठं शॉपमध्ये भेटते का पुण्याला वगैरे, पण त्यांनी पण काय पाहिलं नाही, पाहिलं की नाही काय माहीत. मग बघ पाही अशी कितकुशी एकदम छोटूशी, एक एवढी छोटूशी अशी. तर मग हे मी ऑर्डर केलं ना वेबसाईटवरून, म्हणजे मला पण नाही येत, मी आमच्या एक शेजारी एक मुलगा आहे त्याच्याकडून त्याला म्हटलं की अरे वा मला ना माईक एक घ्यायचं आहे. तर मग त्याने डायरेक्ट वेबसाईटवरून हे ऑर्डर केलं. हे ऑर्डर केलं, त्याला म्हटलं अरे मला ना वेबसाईटवरून हे पण ऑर्डर करायचं. म्हटलं काय सांग, तर म्हटलं मग हे बरवा म्हणून एक स्किनचे प्रोडक्ट आहेत. तर त्यांनी लगेच वेबसाईट ओपन केली, त्याच्यावरती दाखवले, बरे बऱ्याच शेड आले त्या. मला काय सुरुवातीला काही शेडचं एवढं समजलंच नाही. तर मग एक अशीच रँडमली बरंच पाहिल्या पाहिल्या म्हटलं ही एक बघ, तर पण खरंच खूप छान आहे. मी रात्री पाहिली बरं का. तर एवढंच इतकुसच पॅकिंग आहे पहा, एकदम छोटीशी एवढीच अशी, पण पॅकिंग वगैरे छान आहे. तर पहा अशी, तर ही ही शेड आहे त्याची. तर पहा छान आहे, पण ही शेड आहे ना एक नंबर आहे. मी ना असं तुम्हाला दाखवते बघ, अशी ही शेड आहे. म्हणजे ना आपण कसं म्हणतो त्या मॅट लिपस्टिक वगैरे असतात, काय होतं ना खूप केमिकल राहतं त्याच्यामध्ये, आणि हे ना एकदम ऑर्गॅनिक आहे, खरंच छान आहेत त्यांचे प्रोडक्ट. मी फक्त आत्ता फर्स्ट टाईम त्यांची एवढी एक लिपस्टिकच ऑर्डर केली आहे, पण बाकीचे त्यांचे प्रोडक्ट खूप आहेत, सगळे आहे त्यांच्याकडं. Foundation, face wash, liner, kajal, म्हणजे भरपूर सगळे स्किनचे प्रोडक्ट आहेत. आणि एकदा सर्च करून बघा, पण खरंच छान आहे. आणि हे कसं यूज करायला लागतं ना आपल्याला, तर माझं बरंच दिवस चाललं होतं की काहीतरी, आणि मला पण शक्यतो ना केमिकलपेक्षा जास्त करून आहे ना आपण काय म्हणतो ऑर्गॅनिक गोष्टीच आवडतात, आणि जास्त आता आवडाय पण लागल्यात, कारण त्यांचे म्हणजे काही जास्त एवढे साईड इफेक्ट नसतातच ना, आणि केमिकलचे कसे भरपूर साईड इफेक्ट असतात. तर म्हणून म्हटलं चला हेच एक ऑर्डर करू. आणि भलेही मी म्हणते त्यांनी म्हणजे काय होतं ते निघते पण लगेच. आपण काय म्हणतो ते मॅट लिपस्टिक लवकर निघत पण नाही, त्याला ऑइल लावा नाही तर ते पाण्याने पण एवढा प्रॉब्लेम होतो ना. पण हे छान आहेत प्रोडक्ट, एकदम मस्त आहे. आणि शेड पण म्हणजे मी अशीच एक हे केली ती पण छान आली. आणि एकदम पहा बघा असं बघा लगेच पुसलं पण ते एकदम आहे ना, म्हणजे याच्यात जास्त केमिकल वगैरे काहीच नाही. आणि त्यांनी सांगितलं जर तुम्हाला लॉंग लॉंग टाईमसाठी ठेवायची असेल ना बराच वेळ, तर काय करायचं, अगोदर ही लिपस्टिक लावायची आणि नंतर आपण यूज जी करतो ना चेहऱ्यासाठी पावडर, ती थोडीशी अशी थोडीशी नॉर्मल अशी हे करायची आणि टिश्यू पेपरनी असं ओठांना असं करून घ्यायचं. ते केलं का मग पुन्हा एक शेड याची दिली का झालं, ती लॉंग टाईमसाठी राहते. पण छान आहे त्याचे प्रोडक्ट, मी एकदा यूज केली ना का तुम्हाला नक्की दाखवेल. तर हे असे पार्सल आले होते आपले हे दोन. तेच मी रात्री मला असं झालं की कधी तुम्हाला दाखवन. <laughs> तर बॉक्स पहा किती मोठा आहे, <laughs> लिपस्टिक पहा किती छोटीशी आहे, एकदम छोटी. आणि याची प्राईस ना ही ना मला ना चार पाचशे चाळीस रुपयाला बसले, पाचशे चाळीस रुपये. पण छान आहे, म्हणजे मला काही असं हा आपण म्हणतो की पण कसं जास्त दिवस जाऊ शकते ही असं त्या हिशोबाने. पाचशे चाळीस रुपये दिसते का नाही काय माहीत तुम्हाला. पाचशे चाळीसला बसली. आणि हे काय कॅश ऑन डिलिव्हरीच दिले मी याचं, त्याच्यामुळे याचं काही एवढं टेन्शन नाही. तर हे असं. तर चला, आणि काल दोन्हीचे दोन्ही आले, दोन्ही एकाच दिवशी ऑर्डर पण केले आणि दोन्ही एकाच दिवशी मला डिलिव्हर पण झाले. तर चला आता ना कॉफी घेते, लाईट पण नाही आहे, नाही तर मसाला बारीक करायचा होता, शेवग्याचं कालवण करायचं आहे, उपवास आहे आणि यांनी रात्रीचं शेव आणलाय, तर म्हटलं कसा फ्रेश आहे तर करून घ्यावं. पण आता लाईट पण नाही आहे, बघू. आणि ना मला ना कोणाला जर माहीत असेल ना ऑनलाईन ट्रायपॉड चांगले मोठे ते मो मोठा जरा घ्यायचे, कारण काय होते मला ना शूटच करता येत नाही काही गोष्टी, कारण माझ्याकडं नाही मोठा ना त्याच्यामुळं. आणि एक हे छोटंसं ते सेल्फी स्टिकच बोलतात त्याला, एवढं एवढंसंच ते, <laughs> पण ते किचन वगैरे त्यासाठी ठीक आहे, पण ना असं जास्त हे करण्यासाठी नाही. तर असंच एखादं जर चांगलं असेल ना वेबसाईटवरती किंवा ऑनलाईन, तर मग मला नक्की सांगा. तसा हा माईक मला चांगला पडला, छान आहे. तर चला कॉफी करते आणि लागते बाकीचं कामाला, अजून कपडे वगैरे काढायचे, बरीच कामं आहेत. तर चला.
तर सहा सव्वा सहा वाजले होते. मुलांचा नाश्ता वगैरे झालता शाळेतून आल्यावर. लाईट काय आली नव्हती. म्हटलं मग भाजीसाठी मसाला तरी बारीक करावं, कालवण करायचं होतं शेवग्याचं, पण नाहीच आली लाईट. मग आले जरा वेळ बाहेर बसायला मुलांना घेऊन. तर पहा यांची कशी मस्ती चालली. तर ना तिथं ना खडी आहे, कच कच नाही का बोलतात घरकामासाठी. तर चाललंय मुलांचं खेळायचं काम. तर वातावरण काय असं होतं, आभाळ चालू होतं. तर तिथं बसलेच होते, तर तितक्यात मुलं म्हटली, दीदी लाईट आली, लाईट आली. तर म्हटलं चला घ्यावं नंतर स्वयंपाक करून. तर चला मंडळींनो, आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.